आपण केलेल्या मुंबई ते केदारनाथच्या प्रवासामधला हा भाग तिसरा आहे. जर कोणी पहिला आणि दुसरा पार्ट बघितला नसेल तर आय बटनवरती त्याची लिंक येईल त्या व्हिडिओची, तुम्ही त्या व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल फाटापासून सीतापूर जी पार्किंग होती तिथपर्यंत आपण बाय बसने गेलो होतो, नंतर तिथून सोनप्रयागपर्यंत चालत गेलो. तर ह्या व्हिडिओमध्ये जो आम्हाला प्रवासामधला अनुभव आला तो तुम्हाला पाहायला भेटेल. प्रवासामधली मजाक मस्ती, रस्त्यावरची झालेली भांडणं आणि केदारनाथची डार्क साईड म्हणून तुम्हाला एक बघायला भेटेल. घोड्यांसोबत झालेली अवस्था किंवा बिचारे पालखीमध्ये घेऊन जाणारे लोक, असे बरेचसे अनुभव आम्हाला आले, ते मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आवडल्यास नक्की लाईक करा. तर चला सुरू करू.
फायनली आता आपण निघत आहोत.
ट्रेकला स्टार्ट करतोय. ट्रेक चालू केलाय. काका पेटले एकदम. एक घोडा बिचारा मेला होता. Welcome to the Kedarnath. एवढा त्रास हे साले खच्चर वाले देतात. तर चला चालत राहू. तुमचा प्रणय आणि कांड करणार नाही असं काय कधी झालं का? ऑक्सिजन लेवलचा काही इश्यू झाला, लगेच थंडी पडते. जबरदस्त हार्ड आहे रे बाबा. आणि एवढे हालत टाईट आहे ना, जाम बेकार, जाम जीवावरती आलाय.
फायनली आता आपण निघत आहोत आपल्या नेक्स्ट मुमेंटला. पाहूया आपण काय होणार आपल्या सोबत.
फायनली सकाळी साडेचार वाजले आणि आम्ही आता केदारनाथचा ट्रेक चालू करतोय. चालू करतोय इन the आम्ही पोहोचलोय आता सीतापूर पार्किंगला आहोत आणि इथून आम्ही आता ट्रेकला स्टार्ट करतोय. म्हणजे बाकीचे गँग पुढे गेले, आम्ही चौघे पाच जण रेनकोट आणि कपूर वपूर घ्यायची तयारी करत होतो. चले प्रणय चल.
नमस्कार, GHUMKETU या मराठी यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मुंबई टू केदारनाथचा जो आपण प्रवास केला होता त्याचा हा तिसरा भाग आहे आणि पहिला भाग आणि दुसरा भाग जर कोणी बघितला नसेल तर आपल्या चॅनलवरती आहे, इथे मी प्लेलिस्टवरती टाकेन, नक्की बघा.
फायनली आम्ही ट्रेक चालू केलाय. सकाळी साडेचार वाजलेत. तुम्ही बघू शकता प्रणय भाऊ सेल्फी घेत आहेत आणि जबरदस्त थंडी आहे.
नाही, इथे आपण जस्ट आता इकडे आपण व्हेरिफिकेशन केलं, ते आपल्या ग्रुपने भेटलं होतं आपल्याला. आणि आता इथून पुढे थोडं जाऊन आपल्या गाडी पकडून जायचं आहे पुढे. काहीतरी पन्नास रुपये पर पर्सन घेतील. एक
जर कोणाला केदारनाथची ट्रिप करायची असेल ना तर ऑनलाईन एक पोर्टल आहे, तिकडे जाऊन पहिल्यांदा रजिस्टर करावा लागतो, त्याच्यानंतर मग आपल्याला इकडे एंट्री भेटते. बाकीच्या गोष्टी तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये कळतीलच.
आता आपण गौरीकुंडसाठी इथून अशा गाड्या लागल्यात, त्या गाडी करणारच आपण पोहोचलोय त्या ब्रिजवरती. अशा आपल्याला आता
अंकल यहाँ से कितना टाइम लगेगा अभी?
आधा घंटा, आधा घंटा आपल्याला कार भेटले. पन्नास रुपयात आपल्याला गौरीकुंडला पोहोचेल. आणि सगळ्यात भारी म्हणजे काका ओरडतायत जोरात जोरात <laughs> व्हिडिओ ऐकायला आपल्याला सगळे पुढे गेलेत आणि अजून आपल्याला अर्धा तास लागेल.
आमची काही मंडळी ऑलरेडी पुढे गेली.
आणि सगळ्यात भारी म्हणजे आपल्याला फ्रंट सीट भेटली.
अरे चढ़ाई पे नहीं कैसे चढ़ेंगे, रुक जाओ रुक जाओ।
काका पेटलेत एकदम.
हरिद्वार ते फाटा हा प्रवास आपण भाग टूमध्ये दाखवला आहे. तर फाटा हा असा प्लेस आहे जिथे आपण आपला हॉटेल होता, जिथे आपण थांबलो होतो. फाट्यापासून सोनप्रयागच्या सीतापूर पार्किंगपर्यंत आपल्याला बस सोडणार होती आणि तिथून आपल्याला पायी टॅक्सीसाठी जायचं होतं आणि ती टॅक्सी पर पर्सन पन्नास रुपये घेऊन टॅक्सी आपल्याला गौरीकुंडला सोडणार होती. आता ही टॅक्सी पकडून आता आपण गौरीकुंडला जाणार आहोत आणि तिथून आपला खरा केदारनाथ ट्रेक चालू होणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हालाही केदारनाथ ट्रेकचा अनुभव मिळणार आहे. तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करून नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.
आपण या कारमधून इथे उतरलो आणि आता आपण चाललोय गेटवरती. हमरे पने बबुआ बुढाव.
इथपर्यंत आपल्याला त्या टॅक्सीने सोडलं आणि इथून खरा केदारनाथचा ट्रेक चालू होतो. इथपर्यंतचा प्रवास आपण आम्ही ना एकदम फुल एनर्जीने की आपल्याला आता केदारनाथ बघायला भेटेल, यस यस करत करत फुल एकदम जोशमध्ये होतो. आणि हा जोश ना तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच कोणाचा किती जोश कित कुठपर्यंत टिकला आहे. म्हणजे एवढा डेंजर ट्रेक आहे हा. तर तुम्हाला नक्की व्हिडिओ ही लास्टपर्यंत बघा. असं करत करत ना आम्ही थोडं पुढे आलो तर इथं घोड्यांचा पडावा तुम्हाला दिसत असेल. तर इथून तुम्ही घोडे विकत घेऊ शकता. इथून साडेतीन हजार रुपये पर पर्सन आहे. ते तुम्हाला डायरेक्ट मंदिराच्या आसपास जाऊन सोडतात. म्हणजे तिथे एक असं एक स्टेशन आहे आणि तिथून दीड किलोमीटरवरती मंदिर आहे, एक दीड किलोमीटरवरती काहीतरी. तर तिथून तुम्ही घोडे घेऊ शकता. इथून सिद्धाबाई आणि आपला अजून एक मित्र होता, त्यांनी घोडा घेतला आणि आम्ही इथून पायी सुरू केला ट्रेक.
धावू नको बाबा.
पुढे आल्याच्या नंतर आम्हाला ही पालखी दिसली आणि खरंच खूप वाईट वाटलं यांच्यासाठी, कारण आमच्या हातातली काठी जी होती तिचं वजन आम्हाला झालं होतं. त्या ठिकाणी ही लोकं एका माणसाला उचलून घेऊन जात होते. कमालीचीच गोष्ट आहे. जरा पुढे चालत राहिलो आणि मग घोड्यावरून आपला सिद्धाबाई आलाच.
सिद्धेबाय, अरे हा छोटू बघ. नाशिक, नाशिक नाही, साईबाबा. इथूनच स्नो कॅप माउंटेन आपल्याला बघायला भेटतात, तुम्ही बघू शकता. ते बघा तिकडे सगळे माणसं कमी, घोडे जास्त धावत आहेत. चालायला जागा पण नाही भेटत आहे. जेवढी का थंडी लागत होती ती चालून चालून आता गरम होतोय. त्या गावात थोडी बेकार अवस्था आहे. अचानक व्हिडिओ चालू केली आणि माझं लक्ष नव्हतं तिकडे, एक घोडा बिचारा मेला होता. चायला बेकार वाटतं इकडे. आपली सगळी मंडळी इकडे भेटले सगळे आणि तुम्ही बघू शकता स्नो कॅप माउंटेन आपल्या इथे आहेत, दिसत आहेत. तिकडे आपल्याला पोहोचायचं अजून. आणि इकडे सगळे आपली गँग आहे, बंड्या बाय आणि ते सगळे
आम्ही सगळे चालतच ट्रॅक करणार आहोत.
चालतच करतोय. बंड्या बायनी कॅन्सल केला होता, घोड्यावरती जाणार होता, पण तो बोला नाही आज नाही तर कधीच नाही, म्हणून तो चालतच येतोय. तर चलो, ए हे सगळे आपली गँग आहे. तर आपण सगळे चालतच चाललोय. तर लवकरच आपण पोहोचू अशी आशा करू आणि पोहोचू. तर चला भेटू पुढे. Welcome to the Kedarnath. Power dose झाले.
तीन किलोमीटर आलो फक्त.
अजून आपण चालू केलंयस का?
अजून आपल्याला हो चालूच आहे, अजून आपल्याला बरंच चालायचं आहे.
आता
संध्याकाळी पाचचा टार्गेट ठेवून आपल्याला चालायचं आहे. लवकरच पोचू असं मला वाटतंय. काय बोलतो, आपल्याला आरती भेट म्हणजे आरती करायची आहे जाऊन.
पोहोचूयात आरतीपर्यंत आपण नक्की पोहोचू.
तेरा किलोमीटर दिसतोय ह्या बोर्डनुसार, पण मला वाटतं जास्त असेल. तर अजून आपल्याला तेरा साडेतेरा किलोमीटर चालायचं आहे. आणि आपली गँग
काय माहित नाही, साडे तेरा किलोमीटर असू शकतो.
की अजून किती
किती?
तेरा किलोमीटर हिमालयाचे म्हणजे मला वाटतं वीस किलोमीटर वीस पंचवीस किलोमीटर पकडून चाला ऑक्सिजनच्या हिशोबाने. आता आपल्याला तिथे पोचायचे एकदम. बघितलं ना, फुल एनर्जेटिक वाली पोरं आता कशी मरगळल्यासारखे चालतायत. म्हणजे त्याच्यामध्ये मी पण येतोयच, पण मी पण खूप थकलो होतो. तीन किलोमीटरच फक्त चाललो होतो. सगळ्यात घाणेरडा त्रास हे साले खच्चरवाले देतात. एक बाजूने चालतच नाहीत, कसे येतात समोरून मागून. अरे बघा काय ना. तर आपण मला वाटतं सात आठ किलोमीटर बाकी असतील आणि अद्याप आपण काय पोचलो नाहीत. बेकार स्टीप आहे आणि थकवा सुद्धा जाणवतोय. सगळ्यात त्रास दिलेत ह्या खच्चरने, चालायला चालायला पण नाही देत मी.
घोडे घोडे.
इकडे गेलो तर इकडे येतात, धक्का मारून निघून जातात. सगळ्यात बेकार सगळ्यात इथे असलेलं तीच गोष्ट आहे. तर अजून आपल्याला काय माहीत किती टाइम लागेल. तर चला चालत राहू. फायनली धूप आली, ऊन आलं फायनली. चला अजून अकरा किलोमीटर बाकी असं दाखवतात. काय आमच्यासोबत प्रँक करतात की काय माहीत. मगाशी साडेबारा होते, किती मगाशी म्हणजे मला एक दीड तासच्या आधी साडेबारा होते आणि फक्त अर्धा किलोमीटर चाललो असं सांगतायत. स्कॅम आहे तुमचा प्रणय आणि कांड करणार नाही असं काय कधी झालं का? काहीतरी विसरतो, काहीतरी हरवतो. भाईनी एका ठिकाणी काठी ठेवली आणि आला घालवून खाली, आणि आता बोलतो मी उतरू का? आणि खाली तुम्हाला सांगतो कसं आहे, उतरायला चान्स नाही आणि पागल उतरू बोलतो. हे बघा असं आहे. आणि भाई उतरतोय. जुगाड लावलाय प्रणयने, म्हणजे इथे विचारलंय दुकानात काठीसाठी, तुला गाडी शोधतोय. घे कोणती असेल ती घे बाबा लवकर, मन बदलायच्या आधी.
काय जुगाड नाही, पैसेच घेतात. सगळ्यात चांगलं इकडचं हे आहे की प्रत्येक ठिकाणी वॉशरूम्स आहेत आणि स्टॉल आहेत, त्याच्यामुळे अजून जरा इझी वाटतंय. आणि हेलिकॉप्टर चालूच आहेत, दर मला वाटतं एक दोन मिनिटाला चालूच आहेत. आणि बाबा हे खच्चर तर जामच बेकार, मजबूत थकलोय. अजून दहा किलोमीटर चालायचं आहेत, वाजले दहा. मी इकडे मला दिसत आहे याच्यामध्ये व्हाईट व्हाईट ते मी कापूर बोलतात ना, ती गोळी टाकले. कापूर ठेवायचं असं इथे जर आपल्याला ऑक्सिजनचा ऑक्सिजन लेवलचा काही इश्यू झाला तर कापूरचा वास घेत राहायचा, जेणेकरून ऑक्सिजन लेवल बरोबर राहील. आणि आवाज इथे नुसतं हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर चालू आहेत. तुम्हाला खालून जर खच्चर मिळाला चालत असाल आणि वरती आलात, तुम्हाला असं वाटलं की आता थकतोयच, नाही जा-, जास्त चालू शकत, तर बहुतेक ठिकाणी म्हणजे मोस्टली सगळ्याच ठिकाणी खच्चर मिळतात. फक्त प्राईस अलग अलग आहे. खाली खालून जर आला तर तीन साडेतीन घेतात, मधून कुठून घेतले तर दोन अडीच असे घेतात. रात्री ब्रिफिंगमध्ये आपल्या मॅनेजरने सांगितलं की ब्रिज येईल, तिथून खरी सुरुवात होईल ट्रेकची. आणि जो पण आपण खालून जो ट्रेक केला तो त्याचा फक्त वन पर्सेंट असेल. त्याचं कारण मी तुम्हाला दाखवतो. दिसतंय ते पूर्ण लाईन अशी स्ट्रेट चढाई करत वरती गेले. आता खरा ट्रेक चालू होईल. खरा ट्रेक चार ते पाच तासाने ट्रेक चालू होणार आहे. थोडंसं इथं बसलो काय, पाच मिनिटं जर बसलो तरी लगेच थंडी पडते. आता वाफा यायला लागला. हा तो ब्रिज. आता इथून मेन आपली आपला खरा ट्रेक चालू होईल. साडेआठ किलोमीटर अजून बाकी आहे, म्हणजे अजून चार तास अराउंड पकडून चला. जबरदस्त हार्ड आहे रे बाबा.
आपण सकाळी तीन वाजता ट्रेक चालू केलाय आणि आता वाजले सव्वा एक दुपारचे. अजून सहा किलोमीटर अजून बाकी आहे, म्हणजे आपल्याला मला वाटतं दोन तास लागतील. आणि एवढी हालत टाईट आहे ना, खच्चरवरती जीव आलाय माझा. असं वाटतं की आता खच्चर घ्यावं, म्हणजे पाय चालायचेच बंद झाले. तरी आपण आता चालायचा प्रयत्न करून चालतच जाऊ. आपण ठरवल्याप्रमाणे चालतच जायचं आणि चालतच जाणार. तर सह्याद्रीची ट्रेक आणि हिमालयाची ट्रेक दोन्हीमध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. एवढे पण सह्याद्रीचे ट्रेक केले त्याच्या डबल ट्रिपल थकायला इकडे झालंय. एक किलोमीटर कंप्लीट करायला एक तास चाललाय. त्याला ऑक्सिजन लेवल कमी असल्यामुळे खूप दमा लागतो. तर चला, ऑलमोस्ट आपण आता पोहोचल्यासारखं वाटतंय, पण नाही, हेलिकॉप्टर अजून मागून येत आहे. त्याचा अर्थ आपल्याला हे सगळे दिसत आहेत तुम्हाला ब्लू ब्लू कलरचे, तेव्हा एकदम टॉप साईडला त्या साईडला तिकडे आणि हेलिकॉप्टर हा इकडून असा आला, मला तिकडे जायचं अजून, म्हणजे अजून बरंच चालायचं आहे. हा बाबा बाबा फट गई जाम बेकार. म्हणजे एवढं ना की असं वाटतं की आता चालवच नाही, बसूनच राहावं किंवा घोडाबिडा करावा बाबा. खच्चर साले दोन दोन मिनिटांनी हेलिकॉप्टर येते बघा. आता तिकडे चालला आणि एक मागाशी इकडे गेला. आता डेंजर आहे ट्रेक. त्या डोंगराच्या जेव्हा आम्ही खाली होतो तेव्हा इथे आला असं वाटत होतं की इथे टेम्पल आहे, पण आता इथून <laughs> तुम्हाला अजून दाखवतो. अडीच वाजलेत, अजून आम्ही काय पोहोचलो नाही. हे बघा तिकडे सगळी पूर्ण पूर्ण लाईनच आहे, सगळी कॅम्प आहेत. अजून तिथे अजून त्याच्या पण किती पुढे असेल काय माहित. काय माहित, चार वाजतात की पाच वाजतात. आम्ही एकदम खाली होतो तेव्हा पण चार किलोमीटर होतो आणि एक दीड तासाने परत बोर्ड भेटलाय, तेव्हा पण चार किलोमीटरच दाखवतोय. हे का रे भाई, हे का रे.